मित्रांनो, इथे बघा पैशाच झाड आहे.
सांगितलं जायचं गॅलरीत जायचं आणि झाड हलवायचं आणि पैसे घ्यायचं, पण हा गॅलरीत नसून हा आम्ही आलेल्या मुंब्रा देवीला.
हा
मुंब्रा देवीला येऊन बघता होतो काय हा पैशाचा झाड आहे बघा.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आता मुंबईमध्ये आलो होतो आणि आज आपला कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने आपण काल आलो होतो. तर कालचा ब्लॉगसुद्धा तुम्ही बघितला असेलच. तर मित्रांनो, आपण आता जाणार आहोत मुंब्रा देवीच्या दर्शनाला. इथे आपण थांबलो आहोत मुंब्राला येऊन आणि वरतीच इथे मुंब्रा देवीचं मंदिर आहे, तर तिथे दर्शनाला जाणार आहोत आणि त्यानंतर मग दुपारी आम्ही भजनाच्या ठिकाणी तिथे जाणार आहोत आणि संध्याकाळी आपलं भजन आहे. तर आजचा सुद्धा ब्लॉग खूप मजेशीर असणार आहे, तर आजचा सुद्धा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आम्ही आता नाश्ता करायला बसलोय. मस्त की नाश्त्याला कांदे पोहे आहेत, तर या सर्वांनी या खायला.
असं करतो मग
कांदे पोहे आहेत मस्त की नाश्त्याला. लिओ लिओ आलाय, लिओ
जिओ जिओ खाली बस.
कसा आहे बघा, जबरदस्त.
तोंडाने लाल बिल लिहू सांगते.
तू युट्यूब लिओ, तू युट्यूबवर दिसणार आहे.
याचा फोटो काढ मेलास.
लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. आणि इकडे लिओला घाबरून वर बसलेत.
बेकार आहे अरे बाबा, मला भीती वाटते.
आम्ही सर्वजण मेदूवडे खातोय, तर तुम्ही या सर्वांनी मेदूवडे खायला. आपण चाललोय आता मुंब्रा देवी दर्शनाला आणि मंदिर पाहू शकता तिकडे वरती आहे मुंब्रा देवीचं. तर आता चाललो होतो आम्ही सगळे. सुंदर असं मंदिर, नजारा बघा मित्रांनो, काय पाहायला भारी वाटतोय.
मुंब्रा देवीला आलो.
<laughs> दमलेत दमलेत. हा किरणदा 35 वर आउट होतात वाटतं. नाही.
जास्त टिकत नाही पिचवर.
हा
फायनली आम्ही आलेलो आहोत वरती. सगळ्यांना खूप दम लागलेला आहे.
तर मित्रांनो, खालचा व्ह्यू बघा कसा दिसतोय, एक नंबर. जगदीश बघा काय दिसतोय, कोकणातला शाहरुख खान.
सावा रामकृष्ण माऊली, रामकृष्ण
तर आपण आता जाणार आहोत, इथे जवळच आलोय. हे इथे मंदिर आहे, हे इथे ते मन्नतवाल्यांचं मान्य नवसाचं.
काहीतरी नवसाचं असेल, नवसाचं असेल बोलून.
हा गेटवरती आलोय आणि आतमध्ये आता दर्शनाला जाणार आहोत. हां हां, तुम्ही आधी आलात.
फुलं टाकू. माणशी एक एक तरी फुलाला पाहिजे सगळ्यांना.
<laughs>
8 जण.
तर आम्ही आता निघालो दर्शनाला. वरून व्ह्यू बघा काय दिसतोय, वा सुंदर नजारा. आणि इकडून ट्रेन येते,
झोपडपट्ट्यात पांढऱ्या
तिकडून ट्रेन येते आणि हा सुंदर नजारा. आणि या डोंगरावरती हे वसलेलं मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे मित्रांनो, पाहू शकता. हे मुंब्रा देवीचं असं मंदिर आहे. तर मित्रांनो डोंगर बघा कसा दिसतोय इथून, एक नंबर, एकदम उभाच्या उभा आहे डोंगर, पाहू शकता. तर मित्रांनो आम्ही आता दर्शन घेऊन खाली उतरत निघालोय. एक नंबर मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे खरं तर. तर तुम्ही सुद्धा कधी आलात मुंब्राला तर इथे नक्कीच या वरती, या डोंगरावरती मंदिर आहे, संपूर्ण खालून सुद्धा ते मंदिर दिसतं. तर क्लोजअप व्ह्यू घेऊ शकलो नाही, म्हणजे जवळून शूटिंग नाही करू शकलो त्या मुंब्रा देवीची, कारण का तर अलाउड नाही तिथे कॅमेरा, आणि म्हणून लांबूनच तुम्हाला दाखवावं लागलं. तर आम्ही आता खाली निघालोय उतरत उतरत, ऊनसुद्धा खूप झालं आहे, वरती वरती चालत येताना खूप थकलो आम्ही सगळे, आणि सगळे येत आहेत चालत. मित्रांनो इथे बघा पैशाच झाड आहे.
सिक्युरिटी चॅनलवर सांगायला पाहिजे.
<laughs> होय होय होय, पैशाच झाड पाहू शकता.
पण कधी बघितलं नाही पैशाचं झाड, पण बघा.
हा हा, सांगा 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 सांगा.
लहानपणी सांगितलं जायचं, लहानपणी सांगितलं जायचं, गॅलरीत जायचं आणि झाड हलवायचं आणि पैसे घ्यायचं.
हा
पण हा गॅलरीत नसून हा आम्ही आलेल्या मुंब्रा देवीला. मुंब्रा देवीला येऊन बघता होतो काय हा पैशाचा झाड आहे.
झाड,
बघा एकदा हा बघून घ्या, सगळ्यांनी चिल्लर ठोकलेले आहेत.
पैशाचं झाड. मी आता लिंबू सरबत पितोय.
हे दादा ना घे ब्लॉक मध्ये.
हा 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 दादा आहे करा.
दादा हाय करा.
हा
मुंब्रा देवीला आलात की खरंच लिंबू सरबताचा आस्वाद घ्या असं सांग.
सगळे ते बसलेत, आतुरता लिंबू सरबताची.
युट्यूबर
<laughs>
हा काय करतो असं रे?
दोनदा झाले.
दिवसांनी भेटले.
तर मित्रांनो आम्ही आता निघालोय भजनाच्या ठिकाणी जाण्यासाठी. आता वाजले दुपारचे
12 10 मिनिटं.
11:45. तर मित्रांनो निघालोय आम्ही. तर चला वहिनी, चला टाटा.
धन्यवाद. चला ये, चल ना भाऊ.
धन्यवाद, चांगली व्यवस्था केलीत. जेवण सुद्धा खूप छान होतं.
हा.
तर आम्ही आता निघालोय. इथे मांजरं भारी आहेत बघा बा.
ए छोटा ते पांढरावाला,
हाय हाय कर, हाय कर, आणि यूट्यूबवर जाऊन लाईक कर, सबस्क्राईब कर बघ.
पांढरावाला
हा चला टाटा.
पांढरावाला बघ.
पांढऱ्या बघ केवढा.
घेऊया काय हो
आम्ही चला येतो.
लिओ बाय कर, बाय बाय बाय.
चुकूला नाही घेतलास तू आपल्याला एवढं मुंबई दर्शन घडवलं नाही.
होय होय दादा, धन्यवाद खरंच.
दोन्ही भावांना घे दिसले पाहिजे युट्यूबला.
दिसणार दिसणार.
मी आल्यावर पुढे तू.
खूप भारी वाटलं तुम्हाला सुद्धा भेटून, तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं. चला आता भेटू पुन्हा लवकरच. मित्रांनो, आम्ही आता मुंब्र्यावरून निघालोय
पाठवतो पाहिजे.
बदलापूरला जाण्यासाठी आणि तिकडे ते मंदिर आहे. आम्ही आताच मगाशी दर्शन घेऊन आलो, ते मंदिर पाहू शकता.
नाही तुम्हाला
पावसाळ्याचा नजारा ते एक नंबर दिसतो त्या मंदिराचा मित्रांनो. सगळेजण उभे आहेत मित्रांनो. डोंगरावरची काळी मैना, करवंद आहेत, परत जांभळं सुद्धा आहेत तिकडे. आता आम्ही गोळा खाणार आहोत मस्त आहे की कालाकट्टा. हा
गोळा बोललो ना,
गोळाच बनवत आहेत. सुंदर देखावे सुद्धा इथे आहेत. आता आम्ही थांबलो आहोत. दुर्वानी इशू सुद्धा मित्रांनो इकडे आलेत. आता त्या भेटायला येणार आहेत आपल्याला इथे स्टेशनवरती काकीसोबत. मी गोळा खातोय, गोळाच म्हणतोय पण काहीतरी वेगळा विषय आहे.
सांगितलेला होता गोला दांडक्यावाला आणि हा तुम्ही चमच गोला.
आणि ही वेगळीच गोळ्याची जात आहे, क्रॉस गोळा जात आहे वाटतं.
ही मुंबई आहे.
<laughs> तर या तुम्ही सुद्धा सर्वांनी खायला. इकडे गोळा खातायत. हा माऊली भेटलेत आम्हाला. आता आम्ही त्यांच्या गाडीतून जाणार आहोत भजनाच्या ठिकाणी.
डिटेल्स येतात सगळ्या तुमका आम्ही खोटं बोलणार नाही ना, लगेच समजाल.
हा इथे दुर्वानी इशू सुद्धा आलेत आपल्याला भेटायला. हाय करा हाय. हा थांब, शांत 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 का, नीट घे.
अरे थांब ना, घे तू खात होतस ना.
जेवायला बसलोय सगळेजण. काय आहे, व्हेज बिर्याणी आहे मस्त आहे की. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. मस्त की चहा प्यायला, गुळाची चहा.
गुळाची
तर या सर्वांनी चहा प्यायला बसले आहेत.
पैसे पैसे घेऊन या आपले आपले.
आम्ही ना कोकण दर्शन.
दर्शन
ऐक, मी आलोय येवले अमृततुल्य. येवले साहेब इथे उभे आहेत, पाहू शकता. चहा, गरमागरम चहा. काय घेणार, काय
हो आताच घेणार लगेच.
काय घेणार?
चहा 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 के साथ बिस्कुट.
तुम्हाला काय पाहिजे हो? काय घेणार?
एक गुडगा
पिया मस्त आहे की. हा
सुंदर
हा
बॅनर दाखवा त्यांच्या.
ये लिहिलंय, ये म्हणजे ये येवले चहा. किरणदा.
ये.
आता चहा पिऊन आपण निघालोय पुन्हा रूम वरती.
हो, आता आम्ही इथं आलो आहोत चायनीज भेळ खायला. शेवपुरी, दहीपुरी सगळं इथे मिळतं. चायनीज भेळ खाण्यासाठी आलो आहोत इथे. आतुरता चायनीज भेळची. हा या, हा हा.
ठीक आहे काय मुंबईची?
खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे, कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार, कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार, खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे, खेळाचे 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 भयवाटे. मित्रांनो, आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. ॲनिव्हर्सरी संगीतबद्ध सेलिब्रेशन करायचं आहे. तर आता साऊंड चेकिंग वगैरे चाललंय इकडे. सेलिब्रेशन झालेलं आहे आता आणि आम्ही आता पॅकिंग वगैरे करणार आहोत आणि जेवण झाल्यावरती मग निघणार आहोत. निघालो होतो आम्ही आता मित्रांनो. लाईट लाव, पडवीतली लाईट लाव. लाईटला उजेड असतो. मित्रांनो, आम्ही आता घरी निघालो आहोत बसायला. आम्हाला भेटलंय वरती मस्त आहे की सगळीकडे बसलेत आणि इकडे बेंजो पार्टी चालले.
रात्रीचं गाणं रात्री.
हा घे लढाई.
नमन नमन
आता ये बाहेर पडतेच्या कसं ना
नमन भजन बेंजो सगळ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
बेदम बेदम बेदम.
टायमाला मावशी पण होते ही.
ढोलकी काढले तर अख्खं ट्रेन उठू.
गप.
चेहरा चेहरा एकदा.
हे 5 मिनिटं लाव.
तर बसलोय आम्ही इथे. झोप आली?
दर्शन माऊली.
ढोलकी काढू काय? मित्रांनो, आम्ही आता आलोय रत्नागिरीमध्ये आणि डायरेक्ट गाडीमध्ये बसलो. व्हिडिओ करता नाही आले कारण का काय
पावसाच्या अभावी बघू नको खबर.
हां, रत्नागिरी येता येता जोरदार पाऊस आला आणि आता आम्ही निघालोय जाकादेवीमध्ये.
त्याच्यानं पुन्हा तोंड बघितलं.
तर मित्रांनो, आता आपण जाकादेवीमध्ये आलो आहोत. आताच गाडीतून उतरलो आता. तर आता आपली 8ची बस आहे, ती पकडून आपण जाणार आहोत घरी. मित्रांनो, आपण आता आलो आहोत फायनली आपल्या गावामध्ये, आपल्या वाडीमध्ये, आपल्या कोकण नगरीमध्ये आलो आहोत. तर आता आम्ही घरी चाललो आहे. बसमधून आताच उतरलो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.